माणसाचं आयुष्य म्हणजे संकटांनी, अडचणींनी पूर्णपणे व्यापलेलं असतं. असा कुठलाही माणूस या पृथ्वीतलावर शोधून सापडणार नाही की ज्याला कोणत्याही अडचणी नसतील किंवा कोणतेही प्रॉब्लेम्स नसतील. प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करत राहतो या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी, तरी आपल्याला कधीही मार्ग सापडत नाही. कोणाला आर्थिक समस्या असतील, पैशाची चणचण असेल किंवा कोणाला आजारपण असेल जे कधीच जात नाही, कोणाला नोकरीचं टेन्शन असतं, कोणाला धंद्यामध्ये यश मिळत नाही, पैसा भरपूर खर्च होतो पण तरी आपल्याला यश मिळत नाही, किंवा कोणाचे स्वतःचे घर नसेल, राहायला घर मिळत नसेल किंवा जे घर आहे ते सुद्धा विकले जात नसेल किंवा प्रॉपर्टीच्या काही कुठल्या अडचणी असतील, असे खूप सारे आपल्याला संकट येतच असतात, अशा अडचणी येतच असतात आणि त्यातून आपल्याला मार्ग हा अजिबात दिसत नाही. किती आपण प्रयत्न करतो किंवा देवाला म्हणतो की माझ्याच मागे अशा अडचणी का येत आहेत किंवा माझेच असे का प्रॉब्लेम्स आहेत, बाकीचे सर्वजण आनंदी दिसतात, पण तसं बिलकुल नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, प्रत्येकाला देवाने काही ना काही कमी जास्त असं दिलेलंच असतं आणि जे आपल्याकडे कमी आहे तर तेच आपल्याला हवं असतं, पण जे आहे त्याच्यामध्ये आपण कधीच समाधानी नसतो. तर हे आपलं मन जे आहे ते फार चंचल आहे. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीत अडचणीत असतो तर त्याच वेळेस आपण देवाचा धावा करतो, देवाला काहीतरी मागतो किंवा ही माझी गोष्ट व्यवस्थित होते म्हणून आपण देवाला साकडं घालतो. पण अडचणीच्याच वेळेस देवाला आपण का आठवायचं, इतर वेळेस का आपण त्याची आठवण काढायची नाही आहे? कारण देवसुद्धा प्रेमाचा, भक्तीचा भुकेला असतो आणि हेच आपण जाणून घ्यायचं आहे. आता हेच बघा ना, एक साधं उदाहरण देते तुम्हाला. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला अडचणीच्या काळामध्ये मदत करतो आणि ती व्यक्ती जर त्या गोष्टीची जाणीव ठेवत नसेल, आपल्या उपकाराची परतफेड जर करत नसेल किंवा आपल्याला इग्नोर करत असेल, तर आपल्याला किती त्रास होतो की आपण त्यांच्या अडचणीच्या वेळेस आपण त्यांना मदत केली पण त्यांनी ती जाणीव ठेवली नाही किंवा नंतर कधी त्या गोष्टीची परतफेड केली नाही किंवा त्या बदल्यात आपल्याला काही दिलं नाही, तेव्हा आपल्याला कसा त्रास होतो. मग तसंच आपल्याला जेव्हा अडचणी असतात त्याच वेळेस आपण देवाकडे काही मागायचं किंवा देवाची भक्ती करायची हे सुद्धा योग्य नाही आहे. म्हणून फक्त अडचणीच्या वेळेसच नाही तर सुखातसुद्धा जे काही आपण आहोत त्या दत्तगुरूंच्या कृपेमुळे आहोत, सुख समाधानी आहोत आणि हे असंच निरंतर राहू दे यासाठी आपल्याला दत्तगुरूंची सेवा करायची आहे. म्हणजेच आपल्याला श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता हे पारायण करणं फार अवघड नाही आहे आणि हे पारायण यासाठीच आपल्याला करायचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गतकाळातील वाईट गोष्टी आहेत त्या पुन्हा कधी घडू नयेत आणि आपण भविष्यकाळामध्ये आपलं आयुष्य सुखकर असावं आणि त्यासाठीच आपल्याला ही निरंतर भक्ती ही चालू ठेवायची आहे. आणि आपल्या चांगल्या आयुष्यासाठी आपण परमेश्वराला कधीच विसरायचं नाही, दत्तगुरूंची आपण मनापासून सेवा करायची आहे आणि यासाठी हे तुम्ही 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण नक्की करायचं आहे.
तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे तुम्हाला पैशाचे प्रॉब्लेम असू द्या, प्रॉपर्टीचे असू द्या, नातेवाईक संबंधांचे असू द्या, तुमच्या शिक्षणाचे असू द्या, मुलांबाळांसाठी असू द्या किंवा आजारपण असेल, कुठलेही असे प्रॉब्लेम्स असतील तर ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व करायचं म्हणजे त्यातून मार्ग काढायचं एकमेव उपाय म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे पारायण शुद्ध अंतःकरणाने कराल तेव्हा तुम्हाला याचे अनुभव नक्कीच येणार आहेत. कारण या पारायणामध्ये जे काही अध्याय आहेत त्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे अनुभव तुम्हाला वाचायला मिळणार आहेत, अनुभवायला मिळणार आहेत की त्याच्यामुळे तुमचं पूर्ण आयुष्य सुखकर होऊन जाणार आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्याच्यातून तुम्हाला एक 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 गोष्टींचे मार्ग असे निघत जाणार आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टींचा प्रत्यय येणार आहेत. तर तुम्ही सर्वांनी या दत्तजयंतीच्या मुहूर्तावरती गुरुचरित्र पारायण नक्की करा. आता हे पारायण असणार आहे 28 तारखेला आपल्याला हे पारायण चालू करायचं आहे, म्हणजे 28 नोव्हेंबरला चालू करायचं आहे आणि ते संपणार आहे ते 4 डिसेंबरला, कारण त्या दिवशी दत्तजयंती आहे. हे एकूण 7 दिवसांचं पारायण करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला जास्त काही नियम नाहीत, कारण बरेच जण नियमाला घाबरतात, कारण फार कडक नियम असतील म्हणून ते पारायण करायला जात नसतात. पण तसं काही नाही आहे. तुम्ही आपल्या शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने हे पारायण करा आणि थोडेफार जे काही नियम आहेत तर ते काटेकोरपणे त्याचं पालन करायचं आहे. आणि तुमची जर इच्छा असली ना, हे नियम तुमच्याकडून आपोआप पाळलेसुद्धा जातील. त्याच्यामुळे तुम्ही जास्त घाबरायची गरज नाही आहे. एकदम सोपे आणि साधे हे नियम आहेत, ते फक्त आपल्याला व्यवस्थित असे पालन करायचे आहेत. आता हे पारायण करताना ब्रह्ममुहूर्ताची वेळ एकदम शुभ मानली जाते, म्हणजे पहाटे 3 वाजता आपण हे पारायण करू शकतो किंवा 3 पासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत कुठल्याही वेळेत हे पारायण करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 हे दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे त्यावेळेस फक्त आपल्याला हे पारायण किंवा याचं वाचन करायचं नाही, इतर वेळेस आपण करू शकतो. आणि ज्या दिवशी आपण एक वेळ ठरवतो की आपल्याला सकाळी 3 वाजता करायचं आहे किंवा 4 वाजता करायचं पहाटे, तर तीच वेळ इतर दिवशीसुद्धा आपल्याला करायची आहे. किंवा काही जणांच्या अडचणीमुळे त्यांना पहाटे जमत नसेल, सकाळी नंतर जमत असेल 8-9 वाजता किंवा दुपारनंतर जमत असेल 2-3 वाजता तरीसुद्धा चालेल. फक्त तीच वेळ आपल्याला फिक्स करायची आहे, म्हणजे 7 दिवस आपल्याला त्याच वेळेला हे पारायण करायचं आहे, कारण त्याच वेळेला दत्त महाराज आपली वाट बघत असतात. आता हे पारायण ज्या दिवशी आपण करणार आहे, गुरुचरित्र वाचणार आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्रे तर यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा आहे. म्हणजे 4 कुत्र्यांना 4 पोळ्या आणि एका गाईला 1 पोळी म्हणजे चपाती अशी आपल्याला खाऊ घालायची आहे. आणि आता आपल्याला ज्या ठिकाणी हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे, तर ती जागा एका कोपऱ्यामध्ये, शक्यतो पूर्व दिशेला ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही जागा ठरवायची आहे.
आणि त्यानंतर ती जागा आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे एक चौरंग किंवा पाट अंथरून घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक वस्त्र अंथरायचं आहे. तुम्ही पिवळं केशरी असं वस्त्र अंथरू शकता, महाराजांच्या आवडीचा तो रंग आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर असेल तर दत्त महाराजांची एखादी मूर्ती किंवा फोटो तुम्ही तिथे ठेवू शकता. आणि त्याच्या आधी थोडेसे अक्षता ठेवायचे आहेत आणि मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे गणपतीची सुद्धा इथे प्रतिष्ठापना करायची आहे. थोडेसे अक्षता घ्यायचे आहेत आणि त्यावरती गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता, त्यांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर एक कलश आपल्याला इथे मांडून घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे अक्षता टाकायचे आहेत, एक फूल टाकायचं आहे, सुपारी टाकायची, एक नाणं टाकायचं आहे. आणि त्यानंतर या कपड्यावरती वस्त्रावरती आपल्याला थोडेसे अक्षता ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. आणि हो, कलशामध्ये आपल्याला विड्याची पाने किंवा आंब्याची 5 पाने ठेवायची आहेत आणि त्यामध्ये एक नारळ ठेवायचा आहे. आणि हो, गणपतीसुद्धा तुम्ही आंब्याच्या पानावरतीच ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. तर आता ही पूजासुद्धा साधी सोपी असते, यातसुद्धा अवघड असं काही नाही किंवा जास्त तुम्हाला बाहेरून काहीच आणायची गरज नसते. घरातल्या सामानाचा वापर आपण पूजेसाठी करायचा आहे. आता हे आपण इथे कलशाची सुद्धा पूजा करून घेऊयात. त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पहिल्या दिवशी ही पूजा मांडल्यानंतर आपल्याला ती पूजा 7 दिवस तशीच ठेवायची आहे. असं नाही की पहिल्या दिवशी आपण पूजा मांडली त्यानंतर नंतर ती पूजा पूर्ण काढायची, दुसऱ्या दिवशी पुन्हा मांडायची, असं न करायचं नाही. आपल्याला ती पूजा तशीच तिथे ठेवायची आहे आणि 7 दिवस आपल्याला फक्त तिथे बसून पोथी वाचायची आहे. पूजा मांडून झाल्यावरती आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजेच आपण कोणतंही पारायण जेव्हा करत असतो तर त्यावेळेस आपल्याला संकल्प हा नक्की करावाच लागतो. कारण संकल्प आपण यासाठी करतो की आपण हे पारायण नक्की कोणत्या गोष्टीसाठी करतोय, किती दिवस करणार आहेत, हे सगळं आपल्याला आधी दत्त महाराजांना सांगायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. आता संकल्प कसा करायचा तर आपल्याला काय करायचं, उजव्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत आणि थोडंसं आपल्याला कुंकू टाकायचं आहे आणि एक फूलसुद्धा ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची मनोमन प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला आधी पूर्ण आपलं नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे, आपलं कुळ सांगायचं आहे आणि त्यानंतर आपण हे पारायण का करत आहोत, आपण कुठल्या गोष्टीसाठी स्पेसिफिक कारणासाठी आपण हे पारायण करत आहोत ते त्यांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे किती दिवस करणार आहोत, कधीपासून चालू, कधीपर्यंत आपण याची समाप्ती करणार आहोत हे सांगायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींना, दत्त महाराजांना हे सांगायचं आहे की हे पारायण मी करत आहे आणि हे पारायण माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या, कुठलेही अडचणी, कोणतेही विघ्न येऊ देऊ नका आणि हे पारायण तुम्ही एकदम व्यवस्थितरित्या करून घ्या, काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. हे सर्व आधी आपण बोलायचं आहे मनोमन. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे आपल्या हातावरचं, तर ते आपण कोणत्याही झाडांना टाकायचं आहे, फक्त तुळशीला टाकायचं नाही आहे. कुठल्याही बाकी झाडांना तुम्ही हे पाणी टाकू शकता. आणि त्यानंतर मग गुरुचरित्राचा हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाची आपल्याला पूजा करायची आहे. पण त्याआधी हा गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही एखादा पाटावरती, एखादा पिवळ्या वस्त्रावरती आपल्याला वरच्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, फूल लावायचं आहे आणि त्यानंतर त्याची पूजा करून मग समोर एखादी छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर ग्रंथाची वाचायला सुरुवात करायचं आहे. आता ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती आपल्याला तिथे बसायचं आहे. पण बसताना आधीच आपले प्रातविधी जे काही आहे ते करून घ्यायचे आहेत. जवळ एखादा पाण्याचा तांब्या ठेवायचा आहे, कारण आपण जेव्हा ही पोथी वाचतो तर त्यावेळेस आपण तिथून त्या ठिकाणाहून उठायचं नसतं. त्यामुळे तुमची जी काही कामं आहेत ती आधी सगळी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करूनच आपल्याला हे पारायण करायला बसायचं आहे. आणि पारायण जेव्हा तुम्ही करणार, ही पोथी जेव्हा वाचणार आहेत तर त्यावेळेस इकडे तिकडे बघणं टाळायचं आहे. तुम्ही फक्त हे पारायणाकडे लक्ष द्यायचं, तुम्ही त्याची अनुभूती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जे अध्याय दिले आहेत ते व्यवस्थित मन लावून वाचायचे आहेत आणि वाचताना थोडंसं तुम्ही मोठ्याने वाचायचं, मनामध्ये अजिबात वाचायचं नाही, कारण हे वाचलं की आपल्यासुद्धा कानावर पडतं किंवा घरातले जे असतात त्यांच्यासुद्धा ते कानावरती पडतं. आणि फार मोठ्याने वाचायचं नाही की जेणेकरून आपल्याला दम लागेल किंवा खोकला लागेल, ठसका लागेल, तसंही करायचं नाही. एकदम शांत आवाजामध्ये आपल्याला हे वाचायचं आहे. आणि आपल्या जवळ अजून एक आसन ठेवायचं आहे. असं म्हणतात की आपण जेव्हा हे पारायण करतो, हा ग्रंथ वाचतो, तेव्हा dattaguru स्वतः तिथे येत असतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा एक आसन ठेवायचं आहे. आणि बऱ्याच जणांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. तुम्हालासुद्धा नक्कीच येईल, मला कमेंट करून नक्की सांगा. या 7 दिवसांमध्ये तुम्ही बाहेरचं कुठलंही अन्न घ्यायचं नाही, म्हणजे तुम्ही विकत घेऊ शकता पण कोणाच्या घरचं खायचं नाही आहे, फक्त तुमच्या घरातल्या लोकांच्या हातचंच खायचं आहे. आणि नॉनव्हेजसुद्धा खायचं नाही आहे, फक्त व्हेज तुम्हाला खायचं आहे. आणि यावेळेस आपल्याला फक्त साधं हलकं असं जेवण करायचं आहे, भातसुद्धा खायचा नसतो आणि द्विदल धान्य खायचं नसतं, तर ती काळजी आपण घ्यायची आहे. आता गुरुचरित्र वाचण्यासाठी आपल्याला पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी आपल्याला 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत आणि चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करायची आहे. आणि ही पूजा मांडणी तुम्ही बघू शकता, अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने मांडलेली आहे. प्रसाद म्हणून तुम्ही केळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा खडी साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता किंवा पिवळ्या रंगाचा तुम्ही शिरासुद्धा इथे दाखवू शकता.
कारण देव तुमची पूजा बघत नाही तर तुमचं मन बघतं, तुमचं अंतर्मन पाहतं. त्याच्यामुळे जितकं साधेपणाने तुम्ही करू शकाल तेवढं साधेपणाने तुम्ही ते पूजा मांडणी करून घ्यायची आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी अत्यंत थोडक्यात तुम्हाला इथे माहिती सांगितली आहे. तर तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हीसुद्धा गुरुचरित्राचे जर पारायण केले असेल तर तुमचे अनुभव मला कमेंटद्वारे नक्की कळवा की जेणेकरून त्या गोष्टींचा फायदा इतरांना होईल, त्यांनासुद्धा अनुभूती मिळेल. तर तुमचे अनुभव मला नक्की शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला ते सुद्धा नक्की सांगा.